दीक्षू, काय घ्यायचं ग? काय द्यायचं म्हणलं? अशोक दादा आलेले आहेत, नमस्कार म्हणतात. नमस्कार नमस्कार अशोक दादा. हे बघा, अशी असते येळामुषा. ही असते पांडव असतात पाच पलीकडचे आणि ही असतात लक्ष्मी. हे लक्ष्मीचे वट भरण असं असते. इकडं जेवायला बसलेत मुलं आणि बाकीची माणसं मगच जेवून गेले. निखिल तर लाईक डन ताई, लाईक डन. धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल. आणि शंकर दादा म्हणतात नमस्कार. 2 नंबर लाईक डन केलेला आहे आपल्या निखिल दादानी. आणि अभिषेक दादा म्हणतात नमस्कार. नमस्कार अभिषेक दादा. वेळामुशाच्या हार्दिक हार्दिक शुभ. तर अशी असते बघा आमच्याकडची येळामुषा. तुमच्याकडे असते का? हे बघा, तुमच्याकडे सणच असतो म्हणायचा आज. हो हो, सणच. हे बघ खीर आणि झालेच जेवण आता सगळ्यांचे. दादानं तिकडं नेले सगळं सामान बाकीचं वाढाय. सण असते. आणि पहिलं तर ना ही जी आंबील आहे का, ही एक गाडगं असायचं, तर त्याच्यात दर गाडगं द्यायचं त्या दिवशी आमच्यातल्या माणसानं, त्या काय म्हणते त्याला, कुंभारानं. आणि मग त्याला जेवायला बोलावायचं, त्याला वाढून द्यायचं, असं असायचं. तर लय सण, खूप मोठा सण साजरा असते आज. हे बघ सरुताई, पोळी देऊ का? हो आहे. ही मुंगी दिसायली एक आलेली. धन्यवाद सरुताई आल्याबद्दल. हे बघ असं असते सण आमचा आणि असे असते सगळं. सरुताई, मला भूक लागली, जेवायला का तू? हो हो, जेवायला भरपूर बनवलं. ये वडी कडी असती मस्त, हे छान असते. आज कोणी जी शेतात येत नाही ती सुद्धा आज शेतात येतात बरं का. आता सगळ्याच्या घरी जायचं, हळदी कुंकू लावायला लावायचं एकमेकाला आणि आंबील प्यायची असं असते. आंबिलीचा जास्त मान आहे आमच्याकडं.
बोला शंकर दादा, धन्यवाद आल्याबद्दल. नमस्कार बर का आल्याबद्दल. फक्त आता दादाचे मित्र जेवायचे राहिलेत, बाकीचे सगळे जेवले. दे लवकर मला. हो का, बर बर बर, ये खीर खायला. बघ खीर आहे आणि घुगरे असतात अशा संपल्या, देवाला दाखवल्या आता हे सगळं. घुगरे असतात, खूप छान असते आमच्या आज सण आहे. दे लवकर असं म्हणते आपली सरुताई. आणि लाईक केलं म्हणतात सरुताई, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. दादा नमस्कार म्हणतात सुरुताई. अशोक दादा, मकर संक्रांती कसा कार्यक्रम असतो तुमच्याकडे? असं सेम असते मकर संक्रांत, पण ही फक्त आमच्याकडं लातूरकड ही आमच्याकडं ही वेगळं असते बघा. तुमच्याकडं नसते म्हणलेस मला नवलच वाटलं. झाड पुंजायचं कुणाकडंच नाही, आमच्याकडंच आहे. छोटीशी पालवी पूजा करायची असती, असं असते. गेल्या महिन्यात असते, गेल्या 2-3 महिन्याखाली असते ती, जूनमध्ये असते बघा ती आमच्याकडं कार्यक्रम. मकर संक्रांतीचं मला वाटतं सेमच असेल आपलं, काही वेगळं नसेल. पूर्ण वर्ष म्हणजे सगळीकडे देशभर सेमच असते असं वाटतंय बघा मला. ताई तुम्हाला पण नमस्कार, राधे राधे म्हणतात. सगळ्यांना काय म्हणायचं ते अशोक दादाला कळून चुकलंय. राधे राधे म्हणतात अशोक दादा. अशोक दादा तुमची तयारी झाली का? चला ताईकडं जेवायला जाऊ आपण म्हणतात सरुताई. या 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 जेवायला या सगळेजण. दादाचे आमच्या फ्रेंड आले जेवायला. नवऱ्याचे फ्रेंड झाले जेवून, मालकाचे फ्रेंड आले ते मगा जेवायला, त्यांचं झाले जेवून. कुणाचा 30 माणसाचा, कुणाचा 20 माणसाचा, कुणाचा 10-15 माणसाचा, जसं आपले ओळखी पाळखी असेल तसं. आपल्याकडं आमच्याकडं 10-15 माणसं जेवतात, कुणाकुणाकडं पण जेवतात बरं का. आणि कुणी कुणी खूप मोठं साजरं करते. आम्ही शहरातून येऊन इथं करायचं म्हटल्यावर आम्हाला जरा सोपं पडत नाही. मोठं बी केलं तर सगळीकडे एवढं काही कोणी जेवत नाही, सगळीकडे जेवावं लागते आज, त्याच्यामुळं थोडं थोडंच खाते सगळे, असं आहे. ही अशी वटी भरायची लक्ष्मीची, असं आहे. आणि बघा फुलं कशी लागलीत हरभऱ्याला, छान फुललेत हरभऱ्याचे, ती छान छान बारीक बारीक फुलं.
त्यांना पाहिजे असले तर ने दे दादा उद्यापासून. आजचे दिदीला दे, उद्यापासून दे त्यांना. या निखिल दादा म्हणतात हाय. तुमच्याकडे असते का निखिल दादा येळामुषा? तात्या भाऊ 5 नंबर लाईक, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. ताई पांडवाच्या नंतर खरोखर ताईकडे जेवायला जाऊ आपण. पाडव्यानंतर ताईकडे जेवायला जाऊ आपण म्हणतात अशोक दादा. या या नक्की या. तात्या भाऊ म्हणतात नमस्कार. निखिल दादा हो म्हणतात. असं का? कुठून आहात निखिल दादा तुम्ही? अशोक दादा नमस्कार. तात्या भाऊ तुमच्याकडे असते कशी येळामुषा? सरिता ताई नमस्कार म्हणतात तात्या भाऊ. कालपासून तयारीत राहावं लागते ह्या कार्यक्रमाच्या. निखिल दादा तुमच्याकडे असते म्हणल्यास छानच की मग. आणि तात्या भाऊ नमस्कार म्हणतात. निखिल दादा नमस्कार म्हणतात. तात्या भाऊ तिथे लेकरं होते जरा. तुझी नमस्कार म्हणतात तात्या भाऊ. निखिल दादा नमस्कार म्हणतात. सरुताई आणि माहीत नाही म्हणजे काय माहीत नाही? तुमच्याकडे नसते का? का असते येळामुषा? बघ अशी असते आमच्याकडे येळामुषा. आंबील घुगऱ्या, घुगऱ्या आंबील असं असते. निखिल दादा म्हणतात माहीत नाही. पेंड्या उभ्या करायच्या का चौकोनी? हे बघ अशा उभ्या करायच्या आणि अशी पूजा करायची. लक्ष्मी, चिखलाची लक्ष्मी आणि महागली पांडव आणि अशी पूजा, अशी वटभरण असं असतंय आज आमचं. आणि इथं दोन पांडव पुढं हसते. हा झाली आताच असते, आताच झाली म्हणतात निखिल दादा. हो का? तुम्ही कुठं लातूरकड खूप मोठ्या प्रमाणात वापरतात, हे करतात बरं काय. बघा असे पेंड्याची अशी करायचं असं उभा आणि असं असतंय बरं का. तात्या भाऊ नमस्कार, माझ्याकडे रेंज खूपच कमी आहे असं म्हणतात आपले अशोक दादा. सोमवती अमावस्याच्या दिवशी करतात ना असं? हो हो हो, तसं सोमवती अमावस्या म्हणून नाही, पण ह्या महिन्यातली ह्या अमावस्याला असते. वेळ अमावस्या म्हणतात आमच्याकडे ह्याला. आणि नारळ इथं नारळ, परत ह्या देवाला नारळ, आमच्या तिकडे एक देव आहे त्याला नारळ का.
हा दीदी आणून ठेवती पसारा इकडं. दीदी पण आली आमची आज अमावस्यासाठी. तिला लय आवडते तर आंबील ही लय आवडती, तर त्याच्यामुळं ती आलेली आहे. मीनाक्षीताई आलेले आहेत 6 नंबर लाईक. धन्यवाद मीनाक्षीताई आल्याबद्दल. हे बघा अशी असते आमच्या इथे वेळामुषा. तुमच्याकडे कशी असते? असती का आपण? मीनाक्षीताई नमस्कार म्हणतात ते भाऊ. अशोक दादा नमस्कार म्हणतात. हे बघा असं साधं वरण असते, अशी आमटी असते. आता संपत आली, आता सगळ्याचे जेवण झाले. आणि वडी असती आणि ही आंबील असते, अशी आंबील असती, दह्याची आंबील म्हणजे कढीसारखाच प्रकार आणि वडी अशी. तर असं असतंय बघा ही सण. आणि शेतकऱ्याचा विशेष सण आमच्याकडे नसते. शेतकऱ्याचा विशेष सण आहे आमचा. ज्यांना शेती आहे त्यांचेच येळामुषा, ज्यांना शेती नाही, काही काही लोक तर शेती नाही त्यांना लय घ्यावी वाटते येळामुषा नेण्यासाठी फक्त शेतात. तर असं आहे आमच्याकडे, असा सण असते आज. कुणी कुणी ज्वारीचा खिचडा करते बरं का, ज्वारी कुटायची आणि ती शिजवायची, पण ती काही शहरात भागत नाही, माझ्याच्यानं काही होत नाही ती करणं, म्हणजे कुटायला नाहीच. वा वडी, हो वडी कढी, कढीचाच प्रकार आहे बरं काही. ज्वारीचं पीठ शिजवतात आणि ह्याच्यात तेल नाही बरं का, ह्याला ही नाही फोडणी नसते बरं का. ही वडी असं असते बरं का. तर बुवा आलते आमच्या जाऊबाई, कुंकू बिंकू लिहून गेल्या आणि आंबील प्यायला या म्हणते सगळे. आता संक्रांतीला कसे म्हणतात हळदी कुंकाला या, तर आंबील प्यायला या असं म्हणतात. आणि मग जायचं एकमेकीच्या घरी, आंबील प्यायची, हळदी कुंकू लिहायचं आणि यायचं, असं असतंय. म्हणजे ही लक्ष्मीची वटी भरली बरं का मी. शेतीला लक्ष्मी मानतात आमच्याकडं. तर आता मस्त तोंडाला पाणी सुटलं आहे, पण आता काय करावं? <laughs> हो हो हो, काय करावं असल्यावर मला पण रेसिपी करायला की तसंच होतंय बरं का. बायका अशा सांगतात हिच इतकं छान लागतं की मला वाटतं तिथं जाऊन म्हणावं ताट चपाती घेऊन जावे, थोडी भाजी द्या म्हणावं. मला पण तसंच होतंय ताते भाऊ, तू सेम तुमच्यासारखं प्रथा आहे ही करावी लागते. हो हो आवडते. आणि खरं मी मला दुसरं काही आवडत नाही, पण ही सगळेच सण आवडता माझा. मी ह्या दिवशी नक्कीच मला म्हणजे किती पण आजारी होते, अक्षरशः मी खरडत होते बरं का, मला चाला येत नव्हतं, पण मी कधीच सोडलं नाही. ही सण मला खूप आवडते. बाय ताई म्हणतात मीनाक्षी ताई, बाय, धन्यवाद आल्याबद्दल, भेट दिल्याबद्दल. ते तू आण जा, अंडे भरून जा.
बर बर, दादा आल्यावर का आमच्या दीदीला कोंबड्या चावत्याला त्याचं भी वाटतंय. <laughs> ये बस ग माय. दादा कुठं दिसला का नाही?
दादा दिसला ना. कुठे गेला?
कुठे गेला की तिकडे गेला काय की मित्र आले त्याचे आंबील प्यायला जेवायला. बोलले मुसलमानाचे मित्र आहेत ना, त्यांनी काय माहित दाखवायला काय.
तो हिरीवर.
मोठ्या गेला प्यायची का बारक्या? ह्या आवडत आहे सांगा.
कोणत्या
फिकू फिकू देते का आपले ते माणसं, म्हणून बारकी गेला असं केले. का जेवायचं? थोडी खीर खाऊन बघ.
जेवायचं ना आता. कुठे किती जागेवर खाली
थोडी खा, थांब.
आताच खाल्ली आणि माझ्या.
अरे खा, माझे तांदळाची असती या, तुमची खिचडा असते, माझी तांदळाची खीर असते.
बस बस.
मस्त.
लय झाली ती.
खा. तुला आवडेल बघ. तिथं कसं आहे कुटायला नाही उकळ, इथं उकळात कुटतेत ना ज्वारी तसं.
हम्म. हा. तांदळाची केली आहे.
हा तांदळाची सोपा सोपं सोपं.
मिक्सर वाट काढून घ्यायचं.
हा मिक्सर वाट काढून घ्यायचं ज्वारी, मिक्सर मोडून टाकील सगळं.
नाही.
मिक्सर वाट काय होत नाही ज्वारीला भिजवून करला.
भिजवून. ज्वारी नाही, गहू भिजवून.
तुमच्यात गव्हाची असती का?
हा.
आमच्या ज्वारीची होती पहिलं.
गहू भिजवून मिक्सर वाट काढून घ्यायचे.
ती वेगळी खीर झाली.
ज्वारी ते खिचडा म्हणायचं.
ते खिचडा खाते ते आमच्यात खिचडाच होता.
ज्वारी त्याला खीर म्हणतात. हम्म.
आप्पाची ती खिचडाच असते ती. ज्याची त्याची पद्धत.
हम्म.
पाणी देते. कल्पना आली का?
हा, सगळं सगळं कल्पना आली, सारिका दिदी आली. आता ज्ञानाला ते लेकरामुळे येणं होत नाही.
हो हो.
हम्म.
ज्ञानाचं माझेवणी आहे, काहीच बनत नाही कुठं.
हम्म.
लांब बी आहे जणू.
कुठं?
ज्ञानू आता आहे इथं समज, पण दिलेलं लांब गाव आहे वाटतं ना.
बरं आहे पुढे. हम्म. जवळ आहे पण जाणं येणं होत नाही.
हो हो.
हम्म.
पुरी इथल्या इथं आहे का त्यानं येत्यात.
हम्म.
भेट होती या.
आपली ते धुर आणायची की बारकी.
हो, आणलं तिथं जी भेटन ती तिथं नाही रे भेटत, तितकं भरलेलं नाही की रे दुकान तेवढे कुठं आहे ते इकडं कोपऱ्यावर.
हम्म. हम्म. हम्म.
तिथं सोमन काकाच्या तिथं जाऊन यायचं आणि आपले आपले काम बघायचे.
हो, आपले बी काम मग फायदे की आता.
म्हणजे जनावरला आणायचं राहिले आणि
हो ना, सुधरत आहे आपला.
हं. म्हणून म्हणलं आता लवकर जाऊन जाऊ चौकट. पुन्हा म्हण हा पुन्हा म्हणणं नको आलो नाही म्हणून.
थांब की नारळ देते. नारळ. करावं लागते बाबा, नाते सांभाळावं लागते. तर आमच्या बी दादाला लय कटाळा येते हिंडायचा बोलायचा.
हम्म.
मी म्हणलं तसं करून लागते माघारी ते पण दादाला बी नाही हुशार आहे दादा बी आमचा.
म्हणजे आपलं आपलं काम भलं ना बस. हम्म.
असलेच आहे ते तसलेच आहे. तसं करून जमत नाही. देऊ का अजून? धर.
हम्म.
नाही सारखं.
बरं नाही वाटत जास्त.
मुसलमानाचे मित्र आहेत दुसरे येना गेले, मराठीचे कुठं कुठे गेलेले ज्याच्या त्याच्या शेताने.
हम्म.
आज कुठं घर जायला किंवा वाघ मी बी आता येणार आहे एवढं आता जेवायला असतील म्हणून मी हल्लं नाही इथली. म्हणलं ज्याच्या त्याच्या घरी जेवायलेली आपण कुठं जाऊ.
हम्म. आताच का दुपारी हम्म.
हा दुपारी.
येतो तिथून आला.
हो हो. विनोद दादा आलेले आहेत आणि म्हणतात दीपाताई रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी विनोद दादा. आणि कुलदैवत कोणतं आहे तुमचं दीपाताई? आमचं ज्योतिबा, ज्योति तात्या भाऊ. आणि विनोद दादा म्हणतात ताई हे काय आहे? हे बघा येळामुशा असते आमची आज. तर आमच्याकडे असे आज शेताची पूजा होती, तर त्या चिखलाच्या केलेल्या आहेत लक्ष्म्या. आणि ते पाठीमागले पांडव. तर आज पूजा असते शेतात आमची आणि जेवायला असते बरं का. हे असते बरं का. हे बघा ही आहे आंबिले. असं असं असते बरं का जेवायला. तुमच्याकडे नसते का? हा कार्यक्रम आहे का प्रत्येकाचा? प्रत्येक शेतकऱ्याच्या घरी असते ही आज. असं असते बघा विनोद दादा. आणि ज्याला शेत नाही त्याला लई कसं तरी वाटते, तर त्या आमच्यासारख्यांच्या शेतात येते. तर दादाचे मित्र आलेले आहेत, म्हणतात आमच्या घरी पूजा असते या, म्हणजे जी मराठा समाजाचे आहेत आणि मराठा समाजाचे आहेत आणि ज्यांच्या घरी शेती आहे त्यांच्या घरी प्रत्येकाच्या घरी आज.
तर तशी पूजा करते. तर ही चिखलाच्या लक्ष्म्या केलेल्या आहेत 5 आणि ती महागले पांडव, तर ती लक्ष्मी त्यांची पूजा असं आहे. आणि प्रत्येकजण आपल्या आपल्या शेतात. आता मी थोड्या वेळानं कुठे गेले तर तुम्हाला दाखवते त्यांच्या शेतातली पूजा. तर आमच्या गल्लीत प्रत्येकाची आपल्या आपल्या शेतात पूजा आणि प्रत्येकजण आता थोडं 2 वाजल्यानंतर सगळ्यांचं. आणि ही जी आंबील खूप महत्त्वाचा आज का ही आहे बरं का पदार्थ. तर प्रत्येकाच्या घरी जायचं तर त्याच्यासाठी बघा असे मी ग्लास, प्रत्येकाच्या घरी जायचं तर त्याच्यासाठी बघा असे मी ग्लास आणलेले आहेत आणि ह्या ग्लासनं प्रत्येकाला ती आंबील द्यायची आणि ती आंबील पेतात मग. तर या आंबील प्यायला म्हणत असते आज एकमेकाला मी म्हणतो तर या आंबील प्यायला. आणि कुणी जेवायला बोलव, ज्याच्या घरी शेत नाही त्याला जेवायला बोलवायचं, असं आहे आमच्याकडची प्रथा. कल्पनाताई म्हणतात 7 नंबर लाईक डन. धन्यवाद बरं का कल्पनाताई, तुमचा राहिला होता मेसेज वाचायचा. आणि जेवणाची सोय तिकडं तिथं बसून जेवलेत सगळे, इथं नाही बसले मगाशी, तिथंच बसले होते. आणि आमच्याकडे आंबील महालक्ष्मीच्या वेळेस करतात असं का? तेव्हा आमच्यात कढी असती बघा, महालक्ष्मी असतात का त्यावेळेस पण कढी वडी असती आमच्याकडं. ज्या दिवशी लक्ष्मी जेवतात का त्या दिवशी कढी वडी असते आमच्याकडं. पूर्णाचा एक दिवस स्वयंपाक असते आणि एक दिवस हा स्वयंपाक असते. तर असते आमच्याकडं पण त्यावेळेस. पण ही स्पेशल आहे आमच्या इकडे आंबेजोगाई तालुका, लातूर जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात त्यांचे तर वाजत गाजत जाते येळामुशा. आमच्याकडे तसं तेवढं नाही पण आहे आमच्याकडे पण. नमस्कार ताई म्हणतात माधुरी ताई, नमस्कार, धन्यवाद आल्याबद्दल. हे बघा आमची येळामुशा, तुमच्याकडे असते का येळामुशा? माधुरी ताई लाईक केलं मी ताई, धन्यवाद लाईक केल्याबद्दल माधुरी ताई. आणि तुमच्याकडे असते का येळामुशा सांगा. विनोद दादा म्हणतात आमच्याकडे ही पूजा करत नाहीत, असं का? आमच्याकडे असते बरं का, आमच्या पूर्ण तालुक्यात, आंबेजोगाई तालुक्यात आणि लातूर जिल्ह्यात पूर्ण असते. त्याच्यानंतरचं मला माहीत नाही, पण एवढे मात्र आहे बघा. आमचे पाहुणे आहेत लातूर जिल्ह्यात, तर त्यांच्याकडं आज आमच्याकडे खिचडी, वांग्याची भाजी, तीळ लावून भाकरी असते ताई वेळा मुस्याला. हो का? आमच्याकडे नाही, कुठं कुठं असते ती. एक आणखी एक पदार्थ आहे बरं का, पण आमच्यात लमानी नाही नाही येलम समाज आहे तर त्यांच्यात असते.
तर त्यांच्या वेगवेगळ्या भाज्या एक मिळून करते, त्याला काहीतरी वेगळंच म्हणतात. आणि ते असते. माधुरीताई नमस्कार म्हणतात. विनोददादा विनोददादा नमस्कार म्हणतात माधुरीताई. तर ती येरम आहेत तर बरं का, त्यांच्याकडं तिळाची पोळी असती आणि लई वेगवेगळे पदार्थ असते. धपाटा असते त्यांच्या घरी आज आणि काहीतरी एक वेगळाच पदार्थ असते सगळ्या भाज्याचा मिळून. आपले तर मिसळ भाजी असती ना संक्रांतीच्या वेळेस, ती भाजी असती बरं का त्यांच्या इथं आज. त्यांच्यात पण सेम असते येळामुशा, पण त्यांच्यात तसं पद्धत आहे. आणि आमच्या इथं अशी भाकरी पण असतात, पण मी आज भाकरी केल्या नाहीत. काही काही म्हणजे जुने लोक पहिले भाकरी पण करायचे. जरा चपात्या नसायच्या ना पहिलं, पीठ नसायचं, गहू नसायचे, ज्वारीचं जास्त पिकते आमच्या इकडं. तर मग ज्वारीच असायची. विनोददादा नमस्कार म्हणतात. हो का ताई म्हणतात माधुरी ताई. तर त्यांच्या इथं असे धपाटे आणि कुंदीच्या भाकरी असतात तसा. तर कल्पना ताई बाय म्हणतात. आई ताई आमच्या गावात का पूर्ण विदर्भामध्ये पण नसते असं का? बर बर बर. आमच्या मराठवाड्यात असते बरं का ही पूजा विनोद दादा. म्हणजे मला जिथपर्यंत आमचे पाहुणे आहेत त्या प्रत्येक उस्मानाबाद जिल्ह्यात आहेत माझे आमचे पाहुणे, त्यांच्यात पण असती ही पूजा. आणि जवळपास सगळेच मराठवाड्यात असते असं मला वाटते बरं का. आणि लाईव्ह चालू करते एकला असेल असं म्हणतात कल्पनाताई. काही छोट्या मोठ्या प्रथा थोड्या थोड्या वेगळ्या आहेत आपल्या विनोद दादा. असे छोटे मोठे सण असतात ना, तर तेच थोडे थोडे वेगळे सण आहेत पण वेगवेगळ्या पद्धतीनं. आज काहीच काहीच नसते का मग तुमच्याकडे विनोद दादा? माधुरी ताई कशा म्हणतात की तीळ लावून भाकरी असते असं, असं काय असते का मग? आमच्याकडे हेच. आमच्या पेंड्या लय उच उच आहेत, नाहीतर लय छोटूशी करतात कुणी कुणी. आमच्या पेंड्या म्हणजे लई मोठी ज्वारी आली होती, खालून खालून कट केलंय तरी. तेव्हा काही बांधलेलं लक्षात येत असं तुम्हाला, खालून कट केली आहे. आणि शंकर दादा म्हणतात वाई तालुका नमस्ते नमस्ते, धन्यवाद आल्याबद्दल शंकर दादा. वाई तालुका म्हणल्यानंतर तुमचं महाबळेश्वरच्या जवळपास येईल ना? लई सुंदर ठिकाणी राहता बाबा तुम्ही. आणि मस्त तुमच्याकडे असतो का हा सण शंकर दादा?
दूर न द्यायचेत का? अगदी काढून याच्यातले. विनोददादा म्हणतात जेवढे नाही काही साधू संत आहेत ते मराठवाड्यात आहेत, त्यामुळे विदर्भापेक्षा मराठवाडा सुखी आहे. तसं काही नाही, सगळ्या शेतकरीची अवस्था सारखीच. ये गं आंबील प्यायला का पुन्हा येतीस?
आत्यासोबत येते.
बरोबर ये.
आत्याला आईला.
हो ये.
हो.
बोलवलं म्हणाव मी. हा आंबील प्यायला बोलवलं म्हणून सांग. बघ आमच्या दीदीला भीती वाटायला लागली, कोंबडे चावतील का म्हणून तिकडे जाईना आमची दीदी. हे मायलेकरा असे विचार करायत कसं जायचं कोंबड्याच्या अंडे आणायला जायची. ती लातूरला असती तर आली आज. आणि तिला म्हणलं अंडे घेऊन जा, तिथं खायला सकस भेटत नाही तर खात जा म्हणून ती करते. तर ती भेली कोंबड्याला, कोंबडे चावतेत का म्हणायली. विनोद दादा. आणि शेळ्या सोडल्या चारायला. हो का? तुमच्याकडे नसतो काही सण? शंकर दादा मस्तच बर का, तुमच्याकडे चाराय भरपूर जागा असणार. पाऊसच पाऊस तुमच्याकडं. थोडा बी पाऊस पडला की आम्ही खुश होतो बरं का. आमच्या इकडं दुष्काळी प्रदेश आहे सगळा, कमी पडतंय आमच्याकडं. दीदीला अंडे देईन काढून दादा.
चालली का लगेच?
पण पॅक करून ठेवायला.
टोपलं घेऊन जा.
ते बारका टोपलं छोटस. ते अंडे आणायला हातात कसे आणतात? नाही कॅरी बॅग घेऊन जा. पायात काहीतरी घाल, टोचल दीक्षा पायाला. काय करायचं आहे? बकेट कोणती टेलर येणार नाहीत का जेवायला? उशिरा येतील का?